तर मंडळी, म्हाळ महिना सुरू झालेला आहे, म्हणजेच पितृपक्ष चालू झालेला आहे. आता नैवेद्याला बरेच वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. भाजी, आमटी, भात, बऱ्याच वेगवेगळ्या भाज्या आणि कढी. कढी काय सगळ्यांनाच आवडते. आणि हो, ही जी खीर आहे ती खास करून आमच्या इकडे बनवली जाते. आता थोडे लोक खीर बनवण्याऐवजी काही वेळ दुसरे गोड पदार्थ बनवतात, पण सुरुवातीला ही रव्याची जी खीर आहे तीच बनवली जायची. आणि हो, म्हाळाच्या काही आठवणी म्हणजे आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा सगळ्या मैत्रिणींच्या म्हाळांना आम्ही हजेरी लावायचो. एकेका दिवशी तर आम्ही चार चार म्हाळांना हजेरी लावायचो. कढी काय सगळ्यांनाच आवडते, सगळे आवडीने खायचो. पण ही खीर म्हटलं की आम्ही पाळण्याच्या समोर आधीच हात करायचो, मला नको तुला नको असं चालू असायचं. तर ह्या म्हाळाच्या आठवणी आज ह्या खिरीच्या निमित्तानं मला आठवल्या. तर ही खीर चवीला तर खूप छान लागते. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की बनवा. तर अशाच तुमच्या म्हाळाच्या काही आठवणी आहेत का, तुम्हाला नक्की कळवा. आणि हो, ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.